नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुई. अन्न, वस्त्र, निवारा ह्या आपल्या मूलभूत गरजा. मूलभूत गरजा म्हणजे रोजच त्यांची गरज असते कायम. शेतात शेतकरी शेत कसं पिकवतो आणि धान्य आपल्या घरात कसं येतं आणि आपण ते अन्न शिजवून खातो याची रोज कोणी उजळणी करत नाही. रोज आपण घरात राहतो त्याची रोज कोणी उजळणी करत नाही. रोज आपण घरात राहतो, कोणी बंगल्यात, कोणी मातीच्या घरात, कोणी गवताच्या झोपडीत, पण प्रत्येकाला निवारा असतो. त्याची रोज तो उजळणी करत नाही. त्या त्या गोष्टीचा इतकी सवय होतो होते की हे सगळं आपल्याला उपजतच मिळालंय असं वाटावं. वस्त्राची गरज ही तशीच, म्हणजे लाज राखण्यासाठी आणि थंडी वाऱ्यापासून संरक्षणासाठी. पहिलं जेव्हा माणसाने अंग झाकलं असेल ते केव्हा आणि कसं हे माहीत नसलं तरी माणसं वल्कल धारण करीत असत हे माहीत आहे. ती कशी शिवली असतील हे माहीत नाही तरी आता अंदाज येऊ शकतो की अणकुचीदार काड्यांनी पानं म्हणा, झाडाची साली म्हणा, अंगाला गुंडाळण्यासाठी जोडली असतील. तर एवढ्या खोलात जायचं कारण नाही. तरी पण वस्त्र विणणं सुरू झालं आणि माणसाच्या अंगावर शेले, शालू, उत्तरीय वगैरे वापर सुरू झाला. पण जेव्हा आपल्या अंगाला होतील असे आकारमानाने ते शिवले जाऊ लागले ती खरी वस्त्राची क्रांती झाली आणि ती आजपर्यंत चालू आहे. त्यासाठी प्रमुख भूमिका बजावणारी वस्तू म्हणजे एक लहानशी सुई, अत्यंत बारीक अणकुचीदार अशी दीड दोन इंच लांबीची. शिवणकामात कितीतरी बदल झाले. आधी हाताने टाके घालून <clears throat> कपडे शिवले जात, आता मशीनवर, पण सुई तेवढीच. आज आपण इतक्या प्रकारचे फॅशनचे भरतकाम केलेले विविध प्रकारचे कपडे घालतो, पण असं मनात येत नाही की इतक्या लहान वस्तूची एवढी मोठी करामत आहे. या गोष्टी निसर्गात नाही मिळत, तर माणसाच्या डोक्यातून तयार झालेल्या असतात. माणूस जन्मतः काही ना काही खटपटी करत आलेला आहे, म्हणूनच तो निसर्ग अवस्थेतून इतका प्रगत झाला. आज विज्ञानाने इतकं मोठे मोठे शोध लावले की आश्चर्य वाटावं तितकंच आश्चर्य सुईचा शोध लागल्यावर माणसाला वाटलं असेल. एखाद्या चमत्काराचं जेवढं आश्चर्य वाटलं असेल तेवढंच आश्चर्य अशा शोधामुळे वाटत आलंय. म्हणजे असं म्हणता येईल की माणूस आश्चर्य वाटत वाटतच बदलत गेलाय. आणि आश्चर्य तरी किती, किती मोजता येणार नाही. तर असे महान शोध लागले आहेत आणि लागत राहणार आहेत. <clears throat> माणसाला कायम आश्चर्य वाटत राहणार आहे. तसे शोध लहान लहान गोष्टीतून सुद्धा लागले आहेत. जसं की सफरचंद खाली पडताना पाहिलं आणि न्यूटनला गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. जेम्स वॅट चहाच्या किटलीत चहा करत होता. किटलीचं झाकण वाफेने थरथरलं आणि वाफेच्या इंजिनाचा शोध लागला. तर शोध लागले आणि असे सवयीचे झाले. पण मधून मधून निसर्गात असलेल्या अगदी लहान कणांनी किंवा अतिशय लहान पदार्थांनी किंवा सूक्ष्म जंतूंनी जी जम जगामध्ये धमाल उडवून दिली, त्याचं काय एक वेगळंच आश्चर्य आहे. <clears throat> म्हणजे एक अगदी लहान अणूपासून प्रचंड विध्वंसक बाम तयार केला गेला तेव्हा शास्त्रज्ञांना नाही आश्चर्य वाटलं असेल? एखादा अगदी सूक्ष्म जंतू माणसाच्या शरीरात आजार निर्माण करून सगळ्या जगाला त्रासदायक ठरला हे पाहून आश्चर्य वाटलं असेलच ना? तसंच लहान सहान जीव आपल्याला किती त्रास देतात, म्हणजे डास, माशी, वाळवी, मुंग्या, मधमाशा. आता या सगळ्या गोष्टींचा माणसाला शोध लागला आहे. आपल्या जगात म्हणे चौऱ्याऐंशी लक्ष प्राणी आहेत, कारण तेवढ्या प्राण्यांमध्ये जन्म घेऊन आपल्याला शेवट माणसाचा जन्म मिळतो यावरून हे ठरवता येतं. <clears throat> म्हणून माणूस प्रगत झाला आणि आता तो सर्वांवर कडी करून राहिलेला आहे. तर सुईचं महात्म्य अशासाठी की सुईने कपड्यापुरती क्रांती केली नाही, तर माणसाच्या शरीराला सुद्धा शिवण्याचं काम ती करते आहे. माणसाची कातडी फाटली म्हणजे त्याला आपण जखम म्हणतो, झाली तर शिवण्याचं काम सुई करते. पोट फाडून मुलाला जन्म देणं सोपं झालं, कारण पोट शिवता येऊ लागलं. म्हणजे प्रसंगी सुई आपला जीव वाचवू लागली. मनात येतं, इतके शोध लागले, आपण यातला एक सुद्धा शोध लावू शकलो नाही. अर्थात ती माणसंच वेगळी. गरज ही शोधाची जननी आहे म्हणतात, पण आपण आपली गरज भागवण्यासाठी दुसऱ्याची मदत घेतो. ऑफिसला जाण्यापूर्वी शर्टाचं बटन तुटलं तर बायको लगेच सुई दोरा घेऊन येते आणि बटन लावून देते. एक सुई पडली तरी तिचा आवाज येणार नाही, हरवली तर पटकन सापडणार नाही. इतकी लहान, पण तिचं कार्य मात्र महान. एक नूर आदमी दस नूर कपडा सुईशिवाय शक्य आहे का?